फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. देहभान विसरून ज्येष्ठ महिला सहभागी झाल्या. विटा येथील श्री गगनगिरी महिला भजनी मंडळातर्फे महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि ज्येष्ठ महिलांना विरंगुळा मिळावा यासाठी विविध खेळ व मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या मंदाकिनीताई चोथे व सेवानिवृत्त शिक्षिका श्रीमती रत्नप्रभा पाखरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी भक्तिमय कार्यक्रम व पारंपरिक खेळांचे सादरीकरण झाले. पांडुरंगाच्या मूर्तीची पूजा कृष्णबापू वरुडे यांच्या हस्ते करण्यात आली. वरुडे यांचा सत्कार रत्नप्रभा पाखरे व मंदाकिनीताई चोथे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भजन, कीर्तन, भारुडे, गवळण या कलागुणांचे सादरीकरण ज्येष्ठ महिलांनी केले. आपले वय, आपला पेशा, संसाराचे व्याप सगळं विसरून महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. लक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर मार्गे टाळ, मृदंग, विना पताका घेऊन लहान थोर मंडळी व महिलांनी आनंदाने शोभायात्रा काढली. यावेळी महिलांनी पारंपरिक खेळ खेळून, झिम्मा, फुगड्या खेळून आनंद लुटला. पालखी शोभायात्रेनंतर फराळाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमांमध्ये मीना आमने, सुरेखा पवार, सुरेखा लाटणे, चंद्रलेखा आमने, सुरेखा तुपारे, सीमा मेत्रे, मालन लाटणे, वरुडे मावशी अशा विविध क्षेत्रातील व वयोगटातील महिलांनी सहभाग घेतला. रत्नप्रभा पाखरे म्हणाल्या, मनोभावे पांडुरंगांची सेवा केली, अडलतळ श्रद्धेने त्यांची भक्ती केली तर देव आपणास समाधान देतो हे नक्की. आपल्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण तल्लीन होऊन भक्ती केली पाहिजे. हा भक्तिमय कार्यक्रम यथासांग पार पाडण्यासाठी पांडुरंगांची कृपा लाभली. मंदाकिनी चोथे म्हणाल्या, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून केलेले श्रम सत्कारणी लागल्याचे समाधान मिळाले. पंढरपूरची पायीवारी करायला मिळाली नाही, परंतु त्या दिंडीचा काही प्रमाणात आनंद या कार्यक्रमामुळे मिळाला. भाड्याने देणे आहे. विटा शहरातील सांगली रोड टच गाळे भाड्याने देणे आहेत. 200 स्क्वेअर फूटपासून 800 स्क्वेअर फूट गाळे तसेच 2000 स्क्वेअर फूट हॉल ऑफिससाठी, क्लास आणि बँकेसाठी भाडेतत्वावर देणे आहे. 10,000 स्क्वेअर फूटपासून 800 स्क्वेअर फूटपर्यंत RCC hall रेंटवरती भेटतील. 20,000 स्क्वेअर फूट पार्किंग व पाण्याची मुबलक सोय. Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूटपासून 25,000 स्क्वेअर फूटपर्यंत हॉल तयार आहे. संपर्क कलश मंगल कार्यालय विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर 9226599900. सुनील शहा, मोबाईल नंबर 9145945511.